आज आपण चमचमीत पुरी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत, ते सुद्धा कांदा किंवा लसूण न वापरता. अशी पुरी भाजी तुम्ही नक्की करून बघा, कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की तुम्ही यामध्ये कांदा किंवा लसूण वापरलेला नाही. इतकी भारी भाजी तयार होते. लवकरच श्रावण मासाला सुरुवात होणार आहे आणि या श्रावणात अगदी महिनाभर जरी म्हणाल तर बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. घरामध्ये खाण्यासाठी थोड्या प्रमाणात असेल किंवा समारंभासाठी जास्त प्रमाणात असेल त्याचं प्रमाण कसं घ्यायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. ते शिवाय अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे न करता आणखीन कोणकोणत्या कांदा लसूण विरहित तुम्हाला भाज्या करता येतील ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये भरपूर टिप्ससह सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोबतच खुसखुशीत कुरकुरीत कमी तेलकट पुरीसुद्धा बघितलेली आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात कमी तेलकट खुसखुशीत गव्हाच्या पिठाची कणिक भिजवून करूया. म्हणजे असं हे कणिक सुरुवातीलाच भिजवून ठेवलं की तुम्हाला भाजीनंतर कुरकुरीत पुऱ्या करता येतील. त्यासाठी परातीमध्ये 2 कप दाबून आपण इथे गव्हाचं पीठ घेतलंय. दाबून घेतल्यामुळे वजन थोडं जास्त भरतं, म्हणजे साधारणतः 400 ग्राम आपण इथे रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अगदी वरचे वर घेत असाल तर साधारणतः 300 ग्राम भरेल, दाबून घेतल्यामुळे 400 ग्राम आहे. आता इथे नॉर्मली 2 चमचे आपण इथे बारीक रवा घेणार आहोत. रव्यामुळे पुरीला छान कुरकुरीतपणा येतो, शिवाय कमी तेलकट खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. सोबतच इथे आपण एक 2 चमचे मैदा घेणार आहोत. मैद्यामुळे कसं होतं, थोडंसं बाइंडिंग मिळतं आणि तुमच्या पुरीला रंगसुद्धा अगदी छान येतो, म्हणून तुम्हाला इथे मैदा वापरायचा आहे. नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. म्हणजे साधारणतः इथे एक अर्धा किलो आपण ही सगळी पिठं घेतली आहे. अर्धा चमचा त्याला ओवा घेणार आहोत. ओवा जरूर घालायचा आहे, कारण इथे आपण बटाट्याच्या भाजीबरोबर पुरी खातोय म्हणून ओवा घातलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे कसुरी मेथी हाताने छान कुस्करून घातलेली आहे. सोबतच इथे आपण एक छोटासा किंवा एक चमचाभर गुळाचा खडा थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. एक तर गुळाचं पाणी तुम्ही 2 ते 3 चमचे वापरू शकता किंवा गुळाची पावडर वापरू शकता, नसेल तर तुम्ही पिठी साखर चमचाभर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे यामुळे एक तर चवीला पुऱ्या छान होतात आणि पुऱ्यांना रंग तसा छान येतो. नाश्त्याच्या चमचाने बरोबर 2 चमचे आपण इथे रोजच्या वापरातलं कच्चं तेल घेतलेलं आहे. अजिबात गरम वगैरे करावं लागत नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस हाताने 2 मिनिटं चांगली आपण चोळून घेणार आहोत. म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे सगळी जिन्नस लागली पाहिजे. याने पीठ तुमचं छान खुसखुशीत होतं आणि पुऱ्या त्याने तुमच्या छान खुसखुशीत आणि हलक्याशा कुरकुरीत होतात. तसं हे 2 मिनिटं आपण करून घेतलेलं आहे. आता सेम कपने अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जमेल तसा घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ तुमचं पुरीसाठी जितकं घट्ट तितक्या कमी तेलकट कमी तेल शोषणाऱ्या पुऱ्या तयार होतात, इतकं लक्षात ठेवायचं आहे. बऱ्याच जणांना घट्ट पीठ म्हणजे नेमकं कसं असतं, जे जे पीठ मळताना तुम्हाला जोर लावावा लागतो असं तुम्हाला घट्ट पीठ करून घ्यायचं आहे. आता हे ताणून बघितलं की थोडीशी जाळी किंवा थोडं घट्टसरपणा याला दिसून येतो.
असं घट्ट पीठ आपण मळून घेतलं आहे. झाकण लावून एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता कणिक भिजेपर्यंत पटकन बिना कांदा बिना लसूण चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी 10-15 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी अर्धा किलो बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहे. अर्धा किलो बटाट्यापासून साधारणतः एक 8 ते 10 जणांना याची भाजी अगदी व्यवस्थित पुरते. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही प्रमाण याचं दुप्पट घेऊ शकता. आता हाताने सिम्पली आपण मोठा मोठा बटाटा कुस्करून घेणार आहोत. अजिबात तुम्हाला बटाटा इथे चिरून वगैरे घ्यायचं नाही. असं केलं की तुमच्या बटाट्याच्या भाजीला एक दाटसरपणा आणि टेक्स्चर अगदी मस्त येतं. तसा हा मोठा मोठा आपण चुरून घेतलेला आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक टोप किंवा कढई गरम करत ठेवायची आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी बरोबर 2 पळ्या आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे तेल या भाजीसाठी अगदी परफेक्ट आहे. कमी प्रमाणात करायचं असेल तर एकच पळी घ्या, म्हणजे पाव किलो बटाट्याची. जास्त प्रमाणात करायची असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तेल इथे छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी छान फुलवून घेतली आहे. सोबतच एक छोटा दालचिनीचा तुकडा, 2 हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची थोडी फोडून घेतलेली आहे आणि एक तमालपत्र आपण यामध्ये हाताने तोडून घातलेलं आहे. सोबतच 2 सुक्या लाल मिरच्या घालणार आहोत. आता ही सगळी फोडणी अगदी मंद आचेवर काही सेकंद आपण परतून घेतलेली आहे. मसाल्यांचा छान घमघमाट पसरलेला आहे. या स्टेजला यामध्ये अगदी पाव चमचा हिंग पूड घेतलेली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता ही सगळी फोडणी पुन्हा आपण काही सेकंद परतून घेतलेली आहे. थोडीशी लालसर रंगावर आली. एक चमचाभर आपण इथे किसून घेतलेलं आलं घेतलेलं आहे. लसूण घ्यायचं नाही, फक्त आपल्याला इथे आलं घ्यायचं आहे. आता आल्यामुळे तुमच्या भाजीला चव अगदी छान येते. आता आलं घातल्यावर एक चमचाभर आपण इथे कसुरी मेथी घातलेली आहे. नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. याऐवजी चमचाभर आपण इथे कोथिंबीर वापरू शकता. पुन्हा सगळी फोडणी काही सेकंद थोडीशी लालसर सुगंध येईपर्यंत परतून घेतलेली आहे. तर अशी ही सगळी जिन्नस चांगली परतून घेतल्यावर यामध्ये आपण 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो घातलेत. अर्धा किलो बटाट्यासाठी 3 मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः आपण इथे पाव किलो प्रमाणात टोमॅटो घेतलेले आहेत. यामध्ये आपण कांदा किंवा लसूण वापरणार नाही आहोत, म्हणून टोमॅटो आपल्याला थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे भाजीला टेक्स्चर आणि चव छान येते. आता टोमॅटो यामध्ये साधारणतः 2 मिनिटं थोडंसं मोठ्या आचेवर वर खाली परतून घेतलं आहे. 2 मिनिटांनंतर काय करायचं आहे, यामध्ये 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही कसुरी मेथी घालत नसाल तर एक 2 ते 3 चमचे तुम्हाला इथे फक्त कोथिंबीर घालायची आहे. सोबतच चमचाभर धने जिरे पूड आहे, अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा साठवणीतलं तिखट घेतलं आहे, ज्यामध्ये कांदा लसूण नाही असं तुम्हाला इथे तिखट घ्यायचं आहे. अगदी कोणतंही रोजच्या वापरातलं वापरू शकता. आता या भाजीला रंग छान येण्यासाठी एक्स्ट्रा म्हणून थोडंसं अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतली आहे. अर्धा चमचा आपण इथे किचन किंग मसाला घेतलेला आहे. असेल तर किचन किंग नक्की घाला, कारण चव अगदी छान येते. कसा बनवायचा आहे त्याचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमच्याकडे खडा मसाला सुरुवातीला आपण घातला तसा नसेल तर यामध्ये तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालू शकता. बघू शकता तेल सुटेपर्यंत सगळे जिन्नस चांगले आपण परतून घेतलेले आहे.
आता या ग्रेव्हीमध्ये तुम्ही उकडून घेतलेला छोले किंवा कोणत्याही प्रकारचा कडधान्याचा प्रकार असेल तो घालू शकता. बटाट्याची भाजी करू शकता, वांग बटाटा असेल, गवारीची भाजी असेल, अगदी कोणतीही फळभाजी, रस्सा भाजी तुम्ही यापासून तयार करू शकता. आपण इथे बटाट्याची भाजी तयार करतो आहोत म्हणून कुस्करून घेतलेला बटाटा घालणार आहोत आणि मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनटं चांगलं आपण परतून घेतलेलं आहे. असं परतून घेतल्यावर काय होतं, बटाट्याला सगळे फ्लेवर, सगळे मसाले चांगले लागले जातात आणि भाजीला चव आणि टेक्स्चर छान येतं. सगळ्या घरात मसाल्यांचा अगदी छान मस्त घमघमाट पसरलेला आहे. असं छान 2 ते 3 मिनटं परतून घेतलं की यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. साधारणतः 2 कप भर आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. तुम्ही थोडं जास्त कमी घालू शकता. बटाट्याची भाजी थोडीशी कोमट थंड झाली की आणखीन दाटसर होते म्हणून पाणी थोडं तुम्हाला इथे जास्त घालायचं आहे. हलकीशी उकळी आली की अर्धवट झाकण लावून मोठ्या आचेवर फक्त 1-2 मिनटं उकळी आणायची आहे. अशी ही तुमची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करण्याआधी जर तुमच्याकडे असेल तर अर्धा चमचा चाट मसाला घाला किंवा आमचूर पावडर घालू शकता. असेल तर गॅस बंद केल्यावर थोडंसं कोमट झालं की अर्धा चमचा लिंबाचा रस पिळू शकता. असं तुम्ही काहीही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तशी ही तुमची बटाट्याची चमचमीत कांदा लसूण विरहित भाजी तयार झालेली आहे. जो एक्स्ट्रा खडा मसाला वगैरे असतो तुम्ही असा ह्या काढून टाकला तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे खाताना दाताखाली येणार नाही. थोडीशी कोमट झाली की बघू शकता थोडी दाटसर होते. अशी ही भाजी नक्की करून बघा. गरमागरम फुलके, चपाती, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. बऱ्यापैकी पातळ असल्यामुळे भाताबरोबर सुद्धा अगदी छान लागतं. घरामध्ये कार्यक्रमासाठी अशी ही भाजी नक्की करून बघा. पीठ भिजून साधारणतः एक 15 मिनटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. आता रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलं आणि पीठ थोडंसं सैलसर झाल्यासारखं इथे वाटत असेल म्हणून सुरुवातीला आपल्याला थोडं घट्टसर किंवा दाटसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पुरी तुम्हाला एक मोठी पोळी लाटून डब्याच्या झाकणाने, वाटीच्या झाकणाने छोट्या छोट्या पुऱ्या कापता येतील किंवा सिंगल सिंगल पुऱ्या केल्या तरीसुद्धा चालू शकेल. आपण इथे असे हे छोटे छोटे गोळे करून घेतले. अर्धा किलो जिन्नसात किंवा अर्धा किलो पिठाच्या साधारणतः एक 14 पुऱ्या आपल्या तयार होतात. तुम्ही अगदी छोट्या छोट्या करत असाल तर थोड्या जास्त होतील, मोठ्या करत असाल तर थोड्याशा कमी होतील. आता पीठ बऱ्यापैकी घट्ट असल्यामुळे याला अजिबात तेल किंवा पीठ लावून लाटण्याची अजिबात गरज लागत नाही. अगदी सहज असंच हे छान लाटलं जातं. आता चपातीपेक्षा थोडं जाड आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशी ही अशी जाडी आपण ठेवली आहे. फार जास्त पातळ नाही, फार जास्त जाड नाही. अशा एका वेळेस सगळ्या पुऱ्या तुम्ही सेपरेट सेपरेट लाटून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. फक्त पुऱ्या जर फुलायच्या असतील, छान टम्म व्हायच्या असतील तर अजिबात एकमेकांवर ठेवायचं नाही. असं सेपरेट सेपरेट आपल्याला ठेवायचं आहे. आणि नेहमीसारखंच आपल्या कडकडीत तेलामध्ये आपल्याला या पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. एक पुरी घातलेली आहे, झारीच्या मदतीने आपण यावर तेल सोडायचं आहे, गॅस मोठा ठेवायचा आहे आणि एका बाजूने 2 मिनटं बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने 2 मिनटं, साधारणतः एक 4 ते 5 मिनटं मोठ्या आचेवरच आपण ही पुरी थोड्याशा गोल्डन रंगावर तळून घेणार आहोत.
पुरीचा रंग तुम्ही बघू शकता, इथे आपण गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी पुरीला रंग अगदी छान आलेला आहे. तर वापरलेल्या टिप्स, घेतलेलं प्रमाण, अगदी सगळ्या टिप्स वापरून या पुऱ्या तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि अर्धा किलोच्या एक 14 ते 15 पुऱ्या आपल्या तयार होतील. 1 किलो पिठाच्या साधारणतः एक 30 ते 35 पुऱ्या आपल्या तयार होतात. म्हणजे कार्यक्रमासाठी करायचे असेल तर जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही हे प्रमाण घेऊन पुऱ्या नक्की करून बघा. एकदम खुसखुशीत, कुरकुरीत मस्त आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता घरामध्ये एखादा छोटा मोठा कार्यक्रम असेल, पूजेसाठी जेवण बनवायचं असेल, तशी पुरी भाजी, एखादं स्वीट डिश किंवा मसाले भात, वरण भात असा तुम्ही ताटाचा बेत करू शकता. असा हा बेत नक्की करून बघा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, चॅनेलची नोटिफिकेशन आम्हाला येत नाही, तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करता पण बाजूची बेल घंटा दाबत नाही. बेल घंटा न दाबल्यामुळे तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत नाही, म्हणून सबस्क्राईब केल्यावर बाजूची बेल घंटासुद्धा नक्की क्लिक करा. आणि रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा बरं का. रेसिपी करून बघा आणि तुमचे अनुभव मला नक्की शेअर करा. आपल्या Cooking ticket marathi मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, तुम्ही फक्त हाय मेसेज करून मसाले ऑर्डर करू शकता. किंवा आपली वेबसाईटसुद्धा आहे, वेबसाईटची सुद्धा लिंक दिलेली आहे. शिवाय आपले मसाले Flipkartला सुद्धा मिळतात, तर तिथूनसुद्धा घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.